नमस्कार सर्वांना, मी शारदा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेविषयी माहिती सांगणार आहे. त्यामध्ये वटपौर्णिमेची पूजा अतिशय सोप्या पद्धतीने कशी करावी, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे, तसेच वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपण कोणकोणत्या शुभ रंगाची साडी नेसली पाहिजे, परिधान केली पाहिजे, तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण परिधान केल्या पाहिजेत, हेही आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. वटपौर्णिमा 2025 यावर्षी वटपौर्णिमा 10 जून रोजी आलेली आहे. पौर्णिमा तिथी 10 जून 2025 रोजी सकाळी 10:35 सुरू होणार असून 11 जून 2025 रोजी दुपारी 1:13 आहे. आपल्याला वडाची पूजा ही 10 जून 2025 रोजीच करायची आहे. वटपौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वात अगोदर स्नान करून उगवत्या सूर्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला दरवाजा स्वच्छ करून दारामध्ये एक छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांचे पूजन करायचे आहे. आपल्या घराची, घरातील देवांची पूजा झाल्यानंतरच तुम्ही वडाची पूजा करण्यासाठी जायचं आहे. पूजेला जाताना पूजेच्या ताटामध्ये आपण सर्व आपल्याला पूजेला जे साहित्य लागणार आहे ते सर्व आपण काढून घ्यायचं आहे. त्या साहित्यामध्ये पाण्याने भरलेला गडवा, हळदी कुंकू, अक्षता, कच्चा धागा, सुवासिनीचे लेणे, खारी, खोबरे, हळकुंड, बदाम, विड्याची पाने, अगरबत्ती, कापसाचे वस्त्र, फुलवात, कापूर, माचीस, ओटीसाठी गहू, आंबा हे सर्व साहित्य आपल्याला वडाची पूजा करण्यासाठी लागणार आहे. वटपौर्णिमेचा उपवास करण्याच्या सर्व ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी उपवास सकाळपासून ते फक्त पूजा होईपर्यंत केला जातो. या वेळेमध्ये तुम्ही चहा, कॉफी, ज्यूस, फळे घेऊ शकता व पूजेनंतर तुम्ही उपवास सोडू शकता. वटपौर्णिमेच्या पूजेला जाताना तुम्ही नक्कीच शुभ रंगाची साडी निवडा. वटसावित्रीची पूजा अर्थात वटपौर्णिमेचा सण महिलांसाठी अत्यंत खास असतो. पूजेमध्ये योग्य रंगाचे कपडे न निवडल्यास पूजा पूर्ण मानली जात नाही व त्याचे योग्य फळही मिळत नाही. म्हणूनच वटपौर्णिमेला सौभाग्याचे शुभ रंग निवडणं कधीही योग्य ठरू शकतं. शुभ रंगामध्ये लाल, हिरवा, नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी या रंगांची निवड करा.
सगळ्यात आधी झाडाजवळ एक दिवा लावा व त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता वाहून त्याची पूजा करा. त्यानंतर पहिल्या पूजेचा मान गणपती बाप्पांचा. सुपारीची गणपती म्हणून स्थापना करावी आणि सुपारीची देखील हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करून घ्यावी. गणपती बाप्पाला अगरबत्ती व तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यावे. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्याची सुरुवात करावी. त्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करताना प्रथम वडाला पाणी घालावे, नंतर थोडेसे दूध वाहावे, हळदी कुंकू, अक्षता, वस्त्रमाळ, फुलं हे सर्व काही अर्पण करावे. त्यानंतर विड्याच्या पानाचा नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर झाडाजवळच सावित्रीची ओटी भरावी. त्यावर सगळे सौभाग्य अलंकार ठेवून ओटी भरायची आहे आणि शेवटी वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा मारत सुती धागा गुंडाळायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला वडाच्या झाडाची वटपौर्णिमे दिवशी पूजा करायची आहे. त्यानंतर 5 महिलांना हळदी कुंकू लावायचे आहे. जमल्यास गहू व एक आंबा देऊन त्यांची ओटी भरायची आहे. आपण वटसावित्रीची कथा ऐकावी किंवा स्वतः वाचन करावी आणि घरी आल्यानंतर आपण उपवास सोडू शकता. आपल्याला माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्कीच लाईक व सबस्क्राईब करा आणि ज्यांनाही माहिती लागत असेल त्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.